प्रकारे आपण आता ताट भरून घेऊ प्रसादाचं. तर हे आमटी आहे शेंगदाण्याची आणि हे बटाट्याची भाजी आहे, ही पेरूची भाजी आहे आणि हे आपले भगर आणि साबुदाण्याची उपवासाचे धिरडे आहेत. हे साबुदाणा आणि बटाट्याची पुरी आहे. तर आणि इथे आपली वडी आहे, राजगिऱ्याची वडी, जी की राजगिरा आणि गुळाची बनवलेली गोड अशी वडी आहे ती. तर असा मेनू आहे आषाढीच्या उपवासाचा. तर आवडला असं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, वॉचिंग वॉच करा. आषाढी एकादशी निमित्त आपण उपवासाची थाळी बनवणार आहोत. तर त्याच्यातला पहिला पदार्थ आहे डोसा, भगर आणि साबुदाण्याचा डोसा. तर ही एक वाटी भगर घेतली आहे मी, ही थोडीशी छोटी वाटी साबुदाणा घेतला आहे आणि हे शेंगदाणे घेतले आहे अर्धी वाटी, हे थोडंसं चवीपुरतं मीठ घेतलं आहे, हे थोडीशी साखर घेतली आणि ह्या चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हे आपण आता धुवून घेऊ साबुदाणा आणि भिजत घालू. तर इथे आपण भगर याच्यात टाकून घेऊ, साबुदाणा याच्यात टाकून घेऊ. थोडंसं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. ह्याच्यात पाणी टाकून घेऊ. बऱ्यापैकी पाणी टाकलं की भिजते. साबुदाणाही थोडासा पाणी टाकून भिजवून घ्यायचा आणि याच्यातच शेंगदाणे भिजत घालायचे भगरमध्ये. शेंगदाणे पण छान भिजते आणि डोसे आपले कुरकुरीत बनते. तर याला भिजू देऊया आपण, एक तासभरासाठी भिजत घालू. तर आता आपण बघूया आपले साबुदाणा आणि भगर भिजलेली आणि छान भिजले शेंगदाणे आणि भगर पण छान भिजली आणि साबुदाणा पण छान भिजलाय. तर आता याच्यातलं पाणी आपण कमी करू आणि याच्यात ओतून घेऊ, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. तर त्यात थोड्याशा मिरच्या, पाच सहा मिरच्या, चवीपुरतं मीठ, मिक्सरला फिरवून घेऊ. दळून झालंय आपलं, बारीक कसं दळून घेतलं. आता याच्यात ओतून घेऊया. छान असं दळलंय बारीक. तर आपलं बॅटर असं तयार आहे भगरीच्या डोशाचं, जे की उपवासाचे बनतात. आपण गॅस चालू करून घेऊ आणि तवा ठेवू. थोडं गरम होऊ देऊ. थोडं तूप घालायचं आहे त्याच्यावर. तव्याला तूप लावून घेऊ. तर अशा प्रकारे तापलाय आपला तवा. तर आता आपण डोसे टाकून घेऊ.
ते बोलते तर सातबा कोणतरी आहे ना, कोणतरी म्हणजे काय.
आपण राजगिऱ्याची वडी बघू. राजगिरा खायला पौष्टिक असतो आणि साबुदाणा हा थोडा अनहेल्दी असल्यामुळं आता कमीच खातात बरेच जण आणि कोणालाही सहन होत नाही वातूळ असल्यामुळं. तर राजगिरा हा चांगला असतो पौष्टिक. तर आपण पौष्टिक वडी बघूया राजगिऱ्याची. तर इथं आपण गूळ घेतला आहे एक फुलपात्र भरून, एक फुलपात्र भरून राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे, एक फुलपात्र भरून शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, थोडीशी विलायची घेतली आणि थोडंसं तूप घेतलंय, वाटी एक वाटी भरून तूप घेतलंय. आपण लागल तसं टाकून घेऊ आणि राजगिऱ्याचं पीठ हलकं भाजून घेऊ. तसं तर लाह्या करूनच पीठ बनवलं जातं राजगिऱ्याचं, तरी थोडंसं भाजून घ्यावं लागणार आहे. तर ते आपण आता भाजून घेऊ आणि कढई ठेवू वरती, गॅस चालू करून घेऊ
पुन्हा पोस्ट नाही होतो. व्हॉट्सअपला कोण पोस्ट करायचं?
आणि तूप घालू आता याच्यामध्ये.
सेंड करायचं.
आणि आता तुपात पीठ टाकायचं लगेच राजगिऱ्याचं आणि ते मिक्स करून घेऊ.
चॅटमध्ये.
तर आता मंद आचेवर आपण भाजून घेऊ हलक्या हाताने. आणि भरपूर तूप लागतं याला, थोडं तूप पण नाही जमत, म्हणजे तो पदार्थ छान होतो. मऊ अशा राजगिऱ्याच्या वड्या बनतात एकदम. आणि आपण नैवेद्याला पण करू शकतो पांडुरंगाच्या. आता आषाढी निमित्त चालू आहे आपला हा पदार्थ, तर पांडुरंगाला नैवेद्य चालतो, लहान मुलांना चालतं, अगदी आजी आजोबांना सुद्धा ही वडी खाता येते मऊ असल्यामुळं. आणि असे भाजून घेतलं की वास येतो मस्त याचा, पण खमंग वास येतो असा. तर याच्यात आता शेंगदाण्याचं कूट घालून घेऊ आपण. सगळं कूट घातलं इथं आणि मिक्स करू चांगल्या प्रकारे. थोडं विलायची घालू आपण, मिक्स करून घेऊ. आता गॅस बंद करू जरा. आणि हे थंड झालं भाजलेलं पीठ आपलं की त्याच्यात गूळ घालायचा. पण थोडंसं असं गरम असलं पाहिजे, थोडं एकदम किंचित. आता हे खूप गरम आहे, थोडं थंड होऊ देऊ आपण याला आणि मग आपलं गूळ घालू आणि याच्या वड्या थापून घेऊ. प्लेटला थोडं तूप लावून घेऊ आपण, ज्याच्यात आपल्याला वड्या थापायच्यात. तर असं सगळीकडे पसरवून घेऊ तूप, म्हणजे आपल्या वड्या पटकन सुटतील आणि व्यवस्थित बनतील. तर आता हे बारीक केलेला गूळ घालून घेऊ याच्यामध्ये, सगळा लागतो गूळ, म्हणजे मग ते आणि एक जीव करून घेऊ आता हे सगळं व्यवस्थित.
दोन्ही हाताने करून घेते मी एक जीव, आणि मग परत एक जीव करून घेतले. आता आता हे याच्यात थापून घ्यायचं, असं एकसारखं थापून घ्यायचं. आता आपण आपल्या वड्या कट करून घेऊ. छान सेट झाल्या आणि त्याला थोडेसे बदामाचे काप लावून घेऊ, म्हणजे थोडे डेकोरेटिव्ह दिसतील. राजगिऱ्याच्या असल्यामुळं त्या अशाच थोड्याशा ब्राऊन ब्राऊन कलर आहे त्याला. तर असे बदामाचे काप लावून घेऊ त्याला. आणि आधीच लावले असते पण ते कट करता येणार नाही म्हणून असे लावून घेतलेत आता. आणि छान अशा वड्या झाल्यात आपल्या मऊसूत, जे की सगळ्यांसाठी पौष्टिक आहेत त्या आणि छान पण आहे. तर एक वडी काढून दाखवते मी तुम्हाला. तर अशी आपली वडी निघल. तर अशा प्रकारे वडी निघते छान. आपण जरा पेरू चिरून घेऊ आणि पेरूची भाजी बनवू. बटाट्याची भाजी तर सगळेच बनवतात, पण थोडं पेरूची भाजी बनवू. थोडंसं कडक आहे पेरू चिरायला. पण आता पेरूची भाजी फोडणीला टाकू, त्यासाठी थोडं तेल टाकू. हे उपवासाचं शेंगदाणा तेल वापरलं आहे. फोडणीला तुम्ही जिरे घालू शकता, तुमच्याकडे जर खात असतील तर. आमच्याकडे जिरे खात नाहीत म्हणून मी टाकणार नाही. तर हे पेरू टाकून घेऊया. आणि आता पेरूच्या भाजीसाठी मिरच्या मिक्सरमध्ये काढून घेऊ. तोपर्यंत पेरू थोडे वाफळले की झाकण ठेवू त्याच्यावर. म्हणजे आपले पेरू थोडे वाफळले.
थोडं आता चवीपुरतं मीठ घालायचं त्याला आणि तिखट हिरवी मिरचीचं थोडं मिक्स करून घेऊ परतून. थोडं कच्चेपणा जातो मिरचीचा. आणि थोडं परतलं की मग थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं त्याच्यात, मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं पाणी घालू, जेणेकरून एकदम थोडं दोन चमच्याच्या अंदाजात पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि परत थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊ. थोडंसं गॅस वाढवू. आपली भाजी
आता इथून रोज व्हिडिओ काढल्यानंतर तिकडे पाठवून लागेल तरी.
झाली आहे तयार, झाली तयार आता पेरूची भाजी. थोडंसं तेल टाकू आता आणि मिरची थोडीशी परतवून घेऊ, कच्चेपणा कमी होऊन जातो तिचा. आणि लगेच बटाटे टाकू आपण. बटाट्याची थोडीशी भाजी करायची आपल्याला, थोडीशी बटाट्याची भाजी आणि चवीपुरतं मीठ. भाजी आपली थोडीच आहे त्याच्यामुळे एकदम थोडंसंच मीठ लागलं त्याला. आणि थोडीच परतून घ्यायची कारण बटाटा उकडलेला आहे आपला आणि <coughs> ठसका होऊ लागला मला. तर झाली आता आपली भाजी. तसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आपण भाजीला आणि मिक्स करून घेऊ. तर झाली आपली भाजी. आता काढून घेऊ आणि प्रसादाचं ताट भरू आपण. थोडंसं ब याची शेंगदाण्याची आमटी केली मी, वाटलेलं दाखवलं नाही. पण चवीपुरतं मीठ घालते त्याच्यात, शेंगदाणे आणि थोडी मिरची घातलेली आणि चवीपुरतं मीठ. आता उकळी आली, आपण सर्व करायला घेऊ. बटाट्याची भाजी आहे, ही शेंगदाण्याची आमटी आहे, ही पेरूची भाजी आहे, हे भगर आणि साबुदाण्याचे धिरडे आहेत, हे साबुदाणा आणि बटाट्याची पुरी आहे आणि ही राजगिरा आणि गूळ घालून केलेली वडी आहे गोड. तर असे हे पदार्थ आहेत. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.